नमस्कार, तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
त्यांनी राहुल गांधींना ठणकावलं आहे की तुम्ही ॲफिडेव्हिट द्या, नाहीतर मोठी कारवाई करण्यात येईल.
निवडणूक आयोगाने सर्व पत्रकार परिषद ॲफिडेव्हिट देऊन घेतली का? अरे, एक विरोधी पक्ष नेता आहे, त्यांनी पब्लिक डोमेनमध्ये विचारलंय, त्यांची माहिती जी आहे त्याच्यानुसार चौकशी करा. हे ॲफिडेव्हिटचं काय नाटक आता निवडणूक आयोगाने मनात आणलेलं आहे? त्यामुळे ठणकावून फणकावून काही सांगितलं नाही. आता त्यांना कळून चुकलेलं आहे की आता आपली काही खैर नाही आणि त्यांनी हे भीतीतून आणि वैफल्यातून विचारलेला, उपस्थित केलेला हा मुद्दा आहे, हा प्रश्न आहे. ऑलरेडी राहुल गांधींनी डंके की चोट पर ठणकावून सगळ्या देशाला सांगितलेलं आहे. आता काय सांगायचं बाकी राहिलं? त्यामुळे निवडणूक आयोगाला आता काय करायचं करा. पळता पळता भुई थोडी या देशातले नागरिक तुमची केल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद ठेवा.
म्हणजे त्यांनी असं म्हटलंय की हलफनामा देना होगा या देश से माफी मागनी होगी.
अहो, निवडणूक आयोग, राहुल गांधींनी तुमचे सगळे जे लक्तर आहे ती वेशीवर टांगली, त्यांनी मुद्देसूद तुम्हाला प्रश्न विचारले, त्याचे उत्तर द्या मर्दासारखे. काय तुम्ही रणांगणातून पळून जात असताना हलफनाम्यासारख्या गोष्टी करता? ते बोलले ना, आणि ते बोलल्यानंतर त्यांनी कुठलंही आपलं स्टेटमेंट वापस घेतलेलं नाही. त्यामुळे आता तुम्ही हलफनाम्याचा मुद्दाच काही उपस्थित राहिला नाही. तुमच्या संदर्भात राहुल गांधींनी सगळा जो विषय आहे हा माध्यमांच्या समोर आणि या देशातल्या नागरिकांसमोर मांडलेला आहे. आता हलफनाम्यासारखा जो मुद्दा आहे हा आणून स्वतःचे अनेक हाल करून घेऊ नका, हेच या निमित्तानं निवडणूक आयोगाला सांगावं वाटतं.
हा सर, ऑडिओ नाहीये. एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड. हो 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 वाटतं मी परत घेतो बाईट, हा परत घेतो. एक एक सेकंड, ऑडिओ देतो. राहुल गांधींनी सात दिवसाच्या आत ॲफिडेव्हिट द्यावं, नाहीतर देशा देशाची माफी मागावी.
राहुल गांधी तुमच्या सगळे वाभाडे काढणं झाल्यानंतर आता लोकांपर्यंत जात असताना ते आता सतरा दिवस बिहार या ठिकाणी आहेत. त्यांनी त्यांचा रणसंग्राम हा सुरू केला आहे, रणशिंग फुंकलेली आहे आणि त्यांनी त्यांचे जेही काही हरकती आहेत आणि आपला सगळ्या अनागोंदी गैरकारभारचा पर्दाफाश केलेला आहे.
आला आला ना, चालू आहे.
तो माध्यमांमध्ये आहे, तो देशाच्या नागरिकांपुढे त्यांनी तो लेखाजोखा मांडला आहे. आता तुम्ही हलफनाम्याचा विषय आणून स्वतःचे हाल निवडणूक आयोगाने करून घेऊ नये. राहुल गांधींनी जे विचारलं त्याची चौकशी करावी आणि ती चौकशी करण्यापूर्वी निवडणूक आयोगामध्ये जर एवढी नैतिकता असेल आणि हलफनाम्यासारख्या जर गोष्टी करत असतील तर त्यांनी त्यांचा सगळा जो डाटा आहे हा डिजिटल डाटा हा पब्लिक डोमेनमध्ये टाकावा.
त्यांनी असंही म्हटलं निवडणूक आयोगाने की पीपीटी मध्ये म्हणजे जे काय प्रेझेंटेशन केलं राहुल गांधींनी त्याच्यात चुकीचे आकडे दिले.
खरे आकडे काय हे निवडणूक आयोगाने सांगावं. हे एकूण मुद्दा तुम्ही समजून घ्या. ही पत्रकार परिषद जी होती ही भाजपच्या सोशल मीडिया टीमनी तयार केलेला हा डॉक्युमेंट आहे आणि याच्यावरचे प्रश्न देखील त्यांनी निर्माण करून ठेवलेले आहेत आणि मूळ मुद्द्यापासून पळण्याकरता काही गोदी प्रवृत्तीचे लोक हे कार्यरत आहेत. त्यामुळे आम्ही फसणार नाही. राहुल गांधी जे बोलले ते बोलले. निवडणूक आयोगाने आता या संदर्भामध्ये आपली चूक कबूल करावी.
त्यांनी असे म्हटलं की मतदारांना गुन्हेगार ठरवणं आम्ही कधीही अ, बर्दाश्त करणार नाही.
नाही नाही निवडणूक आयोगाने काय म्हटलं हा मुद्दाच नाही. निवडणूक आयोगाने मतांची चोरी केलेली आहे हे सिद्ध झाले, त्याच्यावर नेमकेपणाने निवडणूक आयोगाने हा सूर्य हा जयंद्रथ या अनुषंगाने त्यांनी बोलावं.
डन.